कोल्हापूर शहरात रविवारी मध्यरात्रीपासून बिबट्या आल्याची चर्चा होती आणि अखेर त्या चर्चेचं रूपांतर आज सकाळी खऱ्या थरारात झालं. उच्चभ्रू वसाहतीत गर्दवर्दळीच्या भागात बिबट्यानं थेट शिरकाव केला. ताराबाई पार्क परिसरातील वूडलँड हॉटेल, महावितरण कार्यालय तसंच नागरी वस्तीतून सुरू झालेला हा थरार तब्बल 3 तास चालला. अखेर वनविभाग आणि पोलीस दलानं सापळा रचत बिबट्याला पकडलं. यामुळं नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. कोल्हापूर शहरात रविवारी मध्यरात्रीपासून बिबट्याच्या वावराची चर्चा सुरू होती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण होतं. पहाटेपासूनच वनविभाग आणि पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली होती. आज सकाळी मात्र परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली. कोल्हापुरातील उच्चभ्रू वस्तीत असलेल्या हॉटेल वुडलँडमध्ये बिबट्यानं थेट प्रवेश केला. मुख्य रस्त्याला लागून असलेल्या एका बंगल्यातून तो थेट हॉटेलच्या गार्डनमध्ये शिरला आणि तिथल्या माळीवर झडप घातली. सुदैवानं तो माळी किरकोळ जखमी झाला. यानंतर हॉटेलमध्ये प्लेट स्वच्छ करत असलेल्या निखिल कांबळे या युवकावरही बिबट्यानं हल्ला केला. दोन्ही हल्ल्यांमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. काही क्षणातच बिबट्यानं वुडलँड हॉटेलमधून उडी घेत थेट BSNL कार्यालयात प्रवेश केला आणि त्यानंतर महावितरण कार्यालयात जाऊन एका चेंबरमध्ये लपून बसला. दरम्यान त्याला पकडण्याचा प्रयत्न करत असताना वनरक्षक ओमकार काटकर यांच्यावर बिबट्यानं हल्ला केला. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके आणि त्यांचे सहकारी घटनास्थळी दाखल झाले. झाडावर लपलेल्या बिबट्यानं पोलीस कर्मचाऱ्यावर झेप घेतली आणि शाहूपुरी पोलीस ठाण्याचे कर्मचारी कृष्णात पाटील हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांनी काठीनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण बिबट्यानं त्यांना जमिनीवर पाडलं. या घटनेनंतर शहरात एकच गोंधळ माजला. वनविभाग आणि पोलीस दलानं परिसर बंदिस्त करून शोध मोहीम अधिक गतिमान केली. बिबट्याचा मागोवा घेत असताना तो एका मोठ्या गटारीत शिरल्याचं आढळलं. लगेच सापळा रचण्यात आला. गटारीचं एक टोक बंद करण्यात आलं, पण बिबट्यानं चपळाई दाखवत दुसऱ्या मार्गानं उडी घेतली. मात्र वन विभागाच्या रेस्क्यू टीमनं तत्परतेनं जाळी टाकून त्याला पकडलं. काही वेळातच त्याला बेशुद्ध करण्यात आलं आणि रेस्क्यू व्हॅनमधून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. 3 तास चाललेल्या या थरारक मोहिमेत अखेर वन विभागाला यश आलं. नागरिकांनी आता सुटकेचा श्वास घेतलाय. मात्र या बिबट्याचा उगम अजूनही गूढ आहे.